कोकणातील आंबा, हापूस आंबा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये अल्फान्सो म्हणतो, हा जगप्रसिद्ध आहे. जगप्रसिद्ध याच्यासाठी आहे की त्याची गोडी, त्याचा सुवास, मधुरता ही कोकणाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे आणि ज्या ज्या ठिकाणी हा आंबा पाठवला जातो परदेशात किंवा बाकीच्या राज्यांमध्ये, त्या लोकांना देखील माहितीच आहे. दिल्लीच्या इथे अशी चर्चा करत असताना आम्ही खासदार लोक हापूस आंब्याचं प्रदर्शन किंवा कोकणी मालवणी प्रदर्शन आपण ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घेतो, परंतु दिल्लीमध्ये आत्तापर्यंत असं कुठलंच प्रदर्शन भरलं नव्हतं, म्हणजे आंब्याच्या बाबतीमध्ये. आणि मग ठरवलं की बाबा हापूस आंबा जो आहे हा आंब्याचं प्रदर्शन आपण दिल्ली दरबारी भरवावं की दिल्लीच्या इथे भरवावं. आणि त्या पद्धतीने आमची चर्चा झाली. आमचे गटनेते जे आहेत श्रीकांतजी शिंदे आणि बाकीचे आमचे महाराष्ट्रातले सर्व खासदार यांच्याबरोबर आम्ही महाराष्ट्र सदनमध्ये बसलो असताना चर्चा झाली आणि त्यातनं मी पुढारपण घेतला घेतलं आणि मी माननीय पंतप्रधानांना की मी हा अशा पद्धतीने आंबा महोत्सव करू इच्छितोय आणि त्याला आपण त्या उद्घाटनाला आपण यावं अशी त्यांना विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर माननीय पंतप्रधान देखील त्याला दुजोरा दिला की अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याचा फळ जो असतो हा याचं नावलौकिक वाढवलं पाहिजे, त्याची विक्री केली पाहिजे, शेतकऱ्यांना त्यापासून फायदा मिळाला पाहिजे. कल्पना खूप चांगली आहे. आणि त्यांनी मला सांगितलं मी येईन म्हणून. पहिले त्यांनी सांगितलं की इस टाइम कभी कर रहे हैं, तर म्हटलं तीस एप्रिलला, तर तभी सांसद हमें मिलेंगे क्या? आणि अधिवेशन त्यावेळेला लोकसभेचं चालू होतं. ते बोलले अभी हो सकता है की. म्हटलं आत्ता जी जी आंब्याला जी गोडी यायला पाहिजे ती आता ह्या वेळेला येणार नाही, पण ती तीस तारखेनंतर अक्षय तृतीया आहे, अक्षय तृतीयेला हा खरा म्हणजे आंबा खाल्ला जातो, तर त्यावेळेला ते होऊ शकतं. मग त्यांनी त्यांनी मला सांगितलं आम्ही बाकीच्या मुंबईच्या पाण्याचा प्रश्न मी त्यावेळेला तिथे घेतला, मुंबईच्या ट्रॅफिकचा प्रश्न घेतला, एम्स आम्हाला हॉस्पिटलची इथे सुविधा पाहिजे, असे काही प्रश्न झाले. त्यांनी देखील सकारात्मक उत्तरं दिली. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या ऑफिसमधून मला हे आलं की कभी आना चाहिए. आणि त्या पद्धतीने सांगितलं पा-, माननीय पंतप्रधान जे आहेत ते जे जी वेळ देतील त्या दिवशी ती चालेल. आणि त्या पद्धतीने त्यांनी तीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता, अ, येऊन आंबा महोत्सवाचं उद्घाटन करेन अशा पद्धतीने त्यांच्याकडनं मेसेज आल्यानंतर आम्ही सर्व ही तयारी करण्यासाठी कोकणातली जी लोकं आहेत आपली ग्लोबल कोकण वगैरे जी जी लोकं आहेत, तर ह्या लोकांना यादवराव वगैरे, तर त्या लोकांशी मी बैठक घेतली. आमच्या खासदारांशी देखील अनेक बैठका बोलणी केली. त्यानंतर आमचे पक्षाचे नेते श्रीकांतजी शिंदे यांच्याबरोबरही केली आणि आम्ही दोघांनी मिळून पुढाकार घेऊन हे कोकण महोत्सव त्या ठिकाणी करत आहोत. त्या ठिकाणी आंब्याला महत्त्व चांगलं आहे, येईल आणि शेतकऱ्यांचं मला याच्या मागे उद्दिष्ट एवढंच आहे की आमच्या कोकणातला शेतकऱ्यांचा आंबा हा दिल्ली दरबारी देखील विकला, म्हणजे दिल्ली शहरी देखील विकला जाईल, एवढीच संकल्पना आहे. बाकी याच्या मागे कुठलाही दुसरा दृष्टिकोन नाही.
आणि त्या पद्धतीने त्या दिवशी हे फंक्शन होईल. आणि दुसऱ्या दिवशी एक मेचा कार्यक्रम देखील की महाराष्ट्र डे आहे, तर महाराष्ट्र सदनामध्ये एक मेचा देखील झेंडावंदन होऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र गीतं देखील यावेळेला बोलली जातील, पेढे वगैरे वाटली जातील. अशा पद्धतीने दोन दिवसाचा कार्यक्रम हा आखलेला आहे. आणि याला तुम्ही प्रसिद्धी देऊन या महाराष्ट्रातील जनतेला देखील हे कळावं, दिल्लीतल्या लोकांना देखील कळावं आपल्या माध्यमातून, यासाठीही आपण प्रेस घेतलेली आहे.
अशी पहिलीच वेळ असणार जी दिल्लीत आंबा महोत्सव महाराष्ट्राकडून भरवण्यात येणार आहे.
हो, कारण मी पाहिलं, विचारणा केली तर तिकडच्या लोकांनी म्हणजे दिल्लीच्या आजूबाजूला असलेल्या राज्यांचं यावेळेला अशा पद्धतीने झालेला आहे महोत्सव, पण आपल्या महाराष्ट्रातनं अशा पद्धतीचा महोत्सव आंबा महोत्सव, आणि याच्याबरोबरच मी सांस्कृतिक कार्यक्रम देखील ठेवला आहे संध्याकाळचा. म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ज्या पद्धतीने आम्ही कामं करतो त्या पद्धतीने आपल्या इथे जी काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मग कोकणी, ज्याला कोकणी आपण म्हणू, म्हणजे कार्यक्रमात दशावताराचा एखादा रोल असेल, नमन असेल, भारूड असेल, भावगीतं असतील, ही दिल्लीची मराठी लोकं ही त्या ठिकाणी त्याचा त्यांना ते स्वाद मिळावा, त्यांना ती का कला मिळावी, कल्पना मिळावी, आनंद मिळावं, या दृष्टीने तीन ते चार तासाचं आमची एकवीस जणांची कलाकारांची टीम ही देखील त्या ठिकाणी जाते. चोवीस शेतकरी कोकणातनं या ठिकाणी येत आहे. काही ठिकाणी अंजीरच्या बाबतीमध्ये देखील मला बोलणं आलं की आमचे अंजीरचे पण आम्हाला स्टॉल द्या, परंतु त्या सदनामध्ये जेवढी जागा आहे ती आपण घेतलेली आहे, त्या पद्धतीने जेवढं काही चांगलं करता येईल त्या माध्यमातून आपण त्या सदनामध्ये करणार आहोत. म्हणजे दोन दिवसाचा भरगच्च कार्यक्रम महाराष्ट्र त्या सदनामध्ये, दिल्लीच्या सदनामध्ये अवतरणं हेच फक्त उद्दिष्ट आहे. आणि महाराष्ट्राची संस्कृती आणि जो काय मेवा आहे म्हणजे आंबा, आणि आंब्यापासून तिथे अनेक उत्पादन होतात, फणस पोळी असेल, कोकम सरबत असेल, जे काही उत्पादन असेल ते त्या ठिकाणी विकायला ठेवलं जाईल.